प्रभूला धन्यवाद आजच्या पवित्र वचनासाठी. आपण वेळोवेळी परमेश्वराच्या कार्यामध्ये स्वतःला झोकण्याचं आणि स्वतःला परिपूर्णरित्या आशीर्वाद होण्यासाठी आपण परमेश्वराच्या स्वेच्छेने जीवन जगण्यासाठी कार्य करत असतो आणि आपल्या मोठ्या मोठ्या भेटी, आपले मोठे मोठे दान आणि आपले मोठे जे काही उत्सुकता आहे आणि आपण त्या आत्म्याने आणि खरेपणाने आपण त्याला अर्पण करण्याचा प्रयत्न करतो. आणि ज्यावेळेस आपण हे सर्व गोष्टी करत असताना परमेश्वराचं वचन आपल्याला स्पष्टपणे सांगतं, ती एका व्यक्तीकडे पाहून नाही किंवा एका समुदायाकडे पाहून नाही किंवा मला कोणीतरी दिल्याने उत्सुकतेने आनंदाने उडी मारून ज्यावेळेस मी देतो त्यावेळेस मी दिल्याने कोणीतरी मला बरे म्हणेल म्हणून नाही, तर देवाचं वचन असं सांगतं की तुम्ही प्रभूची इच्छा आणि परमेश्वराला समर्पित होऊन आणि परमेश्वरासाठी देत आहात, असं परमेश्वराला आत्म्याने आणि खुशीने देत आहात तर ते परमेश्वर स्वीकार करतो. या ठिकाणी आपल्याला समजतं की आपली इच्छानुसार जी भेट आपण तयार करतोय आणि अर्पण दान आणि भोजन वस्तू स्वतःच्या खुशीने आपण देण्याचा प्रयत्न करतोय तर त्या व्यक्तीसाठी म्हणून नाही, तर परमेश्वराला आपण आणि भेट या आत्मिक स्वइच्छेने देण्याचा आपण स्वर्गातून आणि परमेश्वराचा व्यक्ती जर आणि यासाठी कर सांगतोय की आपण त्या व्यक्तीच्या आपल्यासाठी केलेला कामाला खुश होऊन आनंदाने खुशीने आप देण्यासाठी उत्सुक होतो. पण परमेश्वर या ठिकाणी स्पष्टपणे सांगतो की तुम्ही जे माझ्यासाठी जे जे काही तुम्ही करत आहात की प्र ते प्रभूला समर्पित असं असावी भेट आणि ती विश्वासाने असावी आणि ते परमेश्वर आत्मा तर त्या ठिकाणी स्पष्टपणे सफल करतो आणि ते आशीर्वादित करतो. ज्यावेळेस आपण न्यायाच्या पुस्तकामध्ये तेरा सोळा तेरा अध्याय आणि सोळा वचनामध्ये आपण पाहतो त्यावेळेस आपल्याला समजतं की मानव हा एक व्यक्ती असतो आणि त्या व्यक्तीला जीवनामध्ये विपुल असं कार्य करण्यासाठी परमेश्वराचा आत्मा एका दूताला पाठवतो. आणि ज्यावेळेस त्यांना समजतं की तो आत्म्याने खुश होतो, आनंदाने उडी मारतो आणि तो म्हणतो की पहा की आज मी तुला जाऊ देणार नाही, कारण का मी तुझ्यासाठी विशेष आणि उत्कृष्ट असं भोजन बनवणार आहे. पण परमेश्वराचा आत्मा स्वर्गदूत त्या ठिकाणी सांगतो की नाही मानव, जे काही तू माझ्यासाठी करत आहेस तर ते तुझे भोजन मी खाणार नाही, कारण का की ते माझ्यासाठी नाही, कारण जे काही तुला ते करायचे आहे ते प्रभूसाठी म्हणून तू कर. आणि ज्यावेळेस आपण ते जे काही आपण आपण पाहतो समाजामध्ये पाहत असताना, जगामध्ये पाहत असताना जे काय आपण आत्म्याने आणि उत्सुकतेने जे करतो की मला कोणीतरी बरं म्हणा यासाठी नाही, तर जी काही आपली भेट आहे, जे काही मोल आहे ते आपण प्रभूसाठी म्हणून समर्पित करता, आत्म्याने आणि खरेपणाने आनंदाने उडी मारून ज्यावेळेस आपण करता तो परमेश्वर आपली भेट आशीर्वादित करतो आणि विपुलपणे तीस पट साठ पट आणि परमेश्वर आपल्या जीवनामध्ये कार्य करतो. पण जे काही आपण करतोय ते प्रभूसाठी म्हणून करतोय आणि जर ते अधिक पटीने आशीर्वादित आणि होण्यासाठी ते कार्य ठरते आणि प्रबळ ठरते.
आणि आपल्या येणाऱ्या प्रत्येक भेट आणि प्रत्येक वस्तू, प्रत्येक दान, प्रत्येक अर्पण परमेश्वर या वचनाच्याद्वारे आशीर्वादित करो आणि आपलं जीवन विपुल फलदायी बनव, येशू ख्रिस्ताच्या पवित्र नावामध्ये. आपण आशीर्वादित आहात. आमेन.